तर गर्भपातानंतरचा सेक्स. गर्भपात नैसर्गिक होऊ देत किंवा काही कारणास्तव करायला लागत असेल तर त्याच्यानंतर होणारा रक्तस्राव आणि मूळ मुद्दा आहे की त्या स्त्रीला बसलेला धक्का, यातून जेव्हा ती सावरते त्याच्यानंतर हे ठरवायला लागतं की शारीरिक संबंध कधी पूर्ववत करता येतील. तर स्त्रीचं मन हे महत्त्वाचं आहे की ती सेक्ससाठी पूर्ववत तयार आहे का. त्याला लागणारा कालावधी तो व्यक्तीनुसार बदलतो, त्यामुळं हार्ड अँड फास्ट असं सांगता येत नाही की गर्भपात झाल्यानंतर एवढ्या महिन्यानंतर शारीरिक संबंध ठेवू शकता. होणारा रक्तस्राव, पोटातलं दुखणं आणि गर्भाशयातलं काही जखम ह्या पूर्ववत झाल्यानंतर, बरं झाल्यानंतर मग शारीरिक संबंध ठेवायला हरकत नसतो. पण गर्भपात ज्या पद्धतीने झालेला आहे, नैसर्गिक किंवा डॉक्टरांनी केलेला असेल त्यानुसार त्या डॉक्टरांचा सल्ला घेणं अपेक्षित आहे. म्हणजे असं नाही की पुरुष इकडे लैंगिक इच्छा दाबून आहे तर त्याला एक वाव आहे की तो शारीरिक संबंध करण्याच्या ऐवजी हस्तमैथून करून त्याची लैंगिक भूक भागवावी. पण पत्नीबरोबर नुसता रक्तस्राव थांबला म्हणून लगेच शारीरिक संबंध ठेवणं हे थोडंसं चुकीचं आहे, कारण तिच्या मनाचा विचार केला पाहिजे. मानसिक धक्का त्यातून सावरणं ह्याला व्यक्तीनुसार जर वेळ लागत असेल तर काही वेळेला सायकोलॉजिस्ट डॉक्टरांची पण मदत घ्यावी लागते की एवढा धक्का मनाला का लावून घेतलेला आहे आणि त्यातून कसं बाहेर पडायचं, त्यातून ते ठरवलं जातं, असा भाग आहे. मग दुसऱ्या मुलासाठी तुम्ही प्रयत्न करता किंवा लैंगिक जीवनातल्या सुखासाठी करता, हा वेगळा वेगळा भाग आहे. तो काही असू देत, दोघांची मनं सुरळीत असतील, व्यवस्थित तयार होतील, शारीरिक संबंधाची भूक वाढेल, त्यानुसार तो शारीरिक संबंध ठेवावा. पण नक्कीच रक्तस्राव हा थांबला पाहिजे, हे पहिली बाब आहे. आणि दुसरी बाब आहे ती मानसिक स्वास्थ्य. तर ह्या सगळ्याचा भाग हा सायकोलॉजिस्ट, काही वेळेला सेक्सॉलॉजिस्ट आणि गायनेकॉलॉजिस्ट म्हणजे स्त्रीरोगतज्ञ ज्यांनी गर्भपात केलेला आहे आणि त्यावरचा उपचार केलेला आहे त्याच्यानंतरचा, त्यांचे तिघांचे सल्ले घेऊन मग हा निर्णय घ्यायचा असतो. यासाठी प्रत्यक्षात दोघांनी जायला पाहिजे. नुसतं स्त्रीनं त्या डॉक्टरांकडे जाऊन उपयोग नाही किंवा नुसत्या पुरुषांना तिथं जाऊन उपयोग नाही, तर दोघांनी त्या डॉक्टरांचा तिथं जाऊन सल्ला घेतला पाहिजे आणि मग निर्णय घ्यायचा असतो. अशा प्रकारचे काही तुम्हाला प्रश्न मनामध्ये उपस्थित असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.